नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी नाथा सावंत. परभणी या ठिकाणी संविधान त्या ठिकाणी जे मोठा घटना घडली होती याचे पडसाद मात्र महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये होत आहेत. याचंच उदाहरण म्हणून टेंभुर्णी येथे Republican Party of India Athawale गट किंवा आंबेडकर अनुयायी आहेत यांनी मात्र टेंभुर्णी पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. ज्या कुणी हा कृत्य केले त्याच्यावरती कारवाई करावी यासाठी मात्र टेंभुर्णी पोलीस स्टेशनला कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी टेंभुर्णी पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत दद्दू खरात आहेत. काय सांगाल, जो परभणीमध्ये घटना घडली याच्यामध्ये सगळीकडे पडसाद उमटत आहेत?
दिनांक दहा तारखेला परभणीमध्ये जो प्रकार झाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर काचेच्या पेटीमध्ये जे संविधानाची प्रत होती त्याची काही समाजकंटकानं तोडफोड केली, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. टेंभुर्णी शहरातर्फे, टेंभुर्णी आर पी I संघ, आर पी आयतर्फे आणि आणखी बाकीचे जे आहेत बरेचसे संघटना त्यांच्यातर्फे जाहीर निषेध करतो.
परभणीमध्ये झालेल्या घटनेचा खरं तर तीव्र शब्दामध्ये पहिल्यांदा निषेध करतो. ज्या बाबासाहेबांनी देशाला संविधान दिलं त्या संविधानाच्या प्रतीची विटंबना झाल्याच्या नंतर आंबेडकरी समाज त्या जिल्ह्यामध्ये आक्रमक झाला होता आणि काही घ अनुचित घटना घडल्या, परंतु पोलिसांना विनंती आहे या माध्यम माध्यमातून की जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत. आंबेडकरी समाजावर कुठल्याही प्रकारची कारवाई करू नये, थोडक्यामध्ये समज द्यावी. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आज टेंभुर्णी शहर माढा तालुका आर पी आयच्या वतीनं टेंभुर्णी पोलीस स्टेशनला एक निषेधाचं निवेदन दिलेलं आहे आणि या संपूर्ण घटनेचा आम्ही खऱ्या अर्थानं निषेध नोंदवतो आहे.
परभणीमध्ये जी घटना घडली याच्या पडसाद मात्र महाराष्ट्रात उमटत आहेत आणि टेंभुर्णी शहरात सगळ्यांच्या वतीने निवेदन देण्यात आले.
निश्चितच जो परभणीमध्ये जो प्रकार घडला आहे तो आज आपण बघतोय की अख्खा देश ज्या संविधानावर चालतो त्या संविधानाची विटंबना करण्यात आली. अशा दोषींवर प्रशासनाने कडक कारवाई करावी अशा आर पी I व तमाम भीमसैनिकाच्या वतीनं आम्ही निवेदन देण्यात आलं आहे.
परभणी शहरामध्ये खरं तर शांतता सध्या तर आहे, परंतु असे प्रकार घडू नयेत आणि आंबेडकर अनुयायी जे असतील किंवा संघटने सामाजिक सामाजिक सलोखा कसा अबाधित राहिला पाहिजे याकडे बघितलं पाहिजे. ज्या परभणीमध्ये घटना घडली या घटनेकडे आपण कसं पाहता?
दहा बारा दोन हजार चोवीस रोजी परभणी येथील कचेरीसमोरील बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील जे ब्राझील धातूचे संविधान होते त्या संविधानाची तोडफोड करण्यात आलेली आहे. त्या संविधानाचे मी सर्वप्रथम माढा आर पी I वती वतीने निषेध नोंदवतो आणि शक्यतो त्या नराधमास फाशी शिक्षा देण्यात यावी.
आज संविधानाला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झालेले आहेत आणि त्यातच परभणीसारख्या ठिकाणी एक जातीवाद्यांना जे घटनेचा अवमान केलेला आहे तो अतिशय निंदनीय आहे आणि दलित चळवळ कुठंतरी लक्ष विचलित करून टाकावे या दृष्टीने हे समाजकंटक या असल्या घटना घटना घडू शक घडवतात, त्याच्यामुळं त्या त्या घटनेचा निषेध व्यक्त करतो.
परभणीमध्ये घडले याकडे घटनेकडे आपण कसं पाहताय?
घटना तर ही व्हायलाच नको होती. का तर Republican Party of India Madha तालुक्याच्या वतीने मी तालुका अध्यक्ष या नात्यानं परभणीमध्ये त्याचा प प्रथमतः मी जाहीर निषेध करतो आणि आज निवेदन माननीय आमदार रामदासजीराव आठवले साहेब व माननीय राजाभाऊ सरवदे साहेब यांच्या आदेशानं आज आम्ही Republican Party of India Madha तालुक्याच्या वतीने आज टेंभुर्णी पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आहे आणि अशा घटना परत परत होऊ नये म्हणून अशा आरोपीवर कडक शासन झालं पाहिजे असं शासन शासनानं किंवा तेथील पोलीस प्रशासनानं त्याची गांभीर्यानं दखल घ्यावी.
वास्तविक पाहता ही घटना अतिशय निंदनीय आहे. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी महाराष्ट्र ज्यांनी देशाला सार्वभौमत्व दिलं, देशाला जगण्याचा अधिकार दिला, गोरगरिबांना न्याय दिला, सर्वसामान्य सर्वांना न्याय दिला, अशा आणि देशाला संविधान दिलं, अशा आदर्शवत व्यक्तीच्या बाबतीत ही घटना अतिशय निंदनीय आहे. आणि त्याचा शिवसेना टेंभुर्णी शहर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मी तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो. आणि क ज्या ज्या कोणी हा गुन्हा केला आहे त्याचा कायद्यानं बंदोबस्त लवकरात लवकर करावा, अन्यथा आम्ही आर पी आयबरोबर शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यामार्फत आम्ही सर्व आर पी आयबरोबर कुठल्याही कोणत्याही आंदोलनात आम्ही सहभागी राहू.
परभणीच्या घटनेचा निषेधार्थ म्हणून सर्व आंबेडकरी अनुयायी आहेत, आर पी I असेल, यांनी टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पी I Deepak Patil यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे.